मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Thackeray Sena आणि मनसेमध्ये आता जागा वाटपाच्या चर्चेला सुरुवात झाली आहे. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. ठाकरे सेनेनं मनसेसाठी पंच्याहत्तर जागा सोडण्याची तयारी दर्शवली आहे. युतीची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाच्या प्राथमिक टप्प्यातील चर्चा मात्र सुरू असल्याचं सांगण्यात येते. बघा, Congress चं काय म्हणणं आहे बघा. Raj Thackeray ना सोबत घेण्याच्या उद्धव ठाकरेंच्या निर्णयावर Congress नं मात्र नाराजी व्यक्त केली आहे. Raj Thackeray ना सोबत घेण्याआधी ठाकरे सेनेनं आमच्याशी बोलायला हवं होतं, अशी टीका Congress च्या मुंबई प्रदेशाध्यक्ष Varsha Gaikwad यांनी केली.
मागील काळामध्ये दोन महिन्यापूर्वी Sanjay Raut साहेबांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही Maha Vikas Aghadi नाही झालं तरी आम्ही जे आहे ते एकटे इलेक्शनमध्ये जाऊ, आम्ही स्वतःच्या जे आहे त्या याच्यामध्ये जाऊ, कारण स्थानिक स्वराज्य पातळीचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आम्ही एकटे जाऊ शकतो, ही भूमिका त्यांनी मांडली होती. आणि सातत्याने दोन महिन्यापासून मी जसं काल पण सांगितलं की दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्याची त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो, पण या माध्यमातून जे आहे आमच्याशी चर्चा व्हायला पाहिजे होती. Congress पक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने ज्या ज्या वेळेला आम्ही अलायन्स केली त्या त्या वेळेला आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम राहिलेला आहे.
आमची युतीची घोषणा अधिकृतपणे अद्याप झालेली नाही आणि उद्धवजी आणि Congress मध्ये यापूर्वी काय बोलणी झाली याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही. सो यावर अधिक न बोलणे हेच उचित राहील.
ठाकरे आणि Congress दुरावलेले आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.